नमस्कार मंडळी. मंडळी, अनेकांचे अनेक प्रश्न आहेत, त्याला उत्तरं द्यायची आहेत मला. प्रश्न जुनेच आहेत, म्हणजे घरात तुळस ठेवायची की नाही? ठेवा ना, जगत नाही, रोज लक्ष द्या, जगेल. मुलीचं लग्न ठरत नाही, अनेक उपाय झाले, आता काय करायला पाहिजे? सगळ्याचे व्हिडिओ तयार केले. घरात उंबरठ्याची पूजा कशी करायची, व्हिडिओ आहे. नाही, व्हिडिओ कुठला नाही असं नाही, सगळे व्हिडिओ आहेत आणि सगळ्याची माहिती पूर्ण व्यवस्थित दिली मी त्यामध्ये. आता एक प्रश्न असा आहे की तो शोधायचा कोण, म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये उभा गणपती कुठे आहे आणि त्याची पूजा तुम्ही कशी सांगितली ह्याच्यावर मला जवळजवळ 34 एक फोन आले. सारसबागेच्या समोर आहे, मी सांगितलं सारसबागेसमोर उभा गणपती आहे आणि त्याची तुम्ही पूजा करा मंगळवारी जाऊन, बरेच कामं होतात. पण तो शोधायचा कोण व्हिडिओ, आणि मग तो सारखं फोन मला करत राहील. पण मला असं म्हणायचं आहे की मी सगळ्यावरती व्हिडिओज केलेत, करतोय. आत्तासुद्धा एकाने मला प्रश्न विचारला परवाच्या दिवशी की हाताने लिहिलेली पत्रिका चांगली की कॉम्प्युटरवर काढलेली पत्रिका चांगली? खरं सांगायचं तर गेले 35 वर्ष मी भविष्य सांगतोय. मला माझे सर सांगायचे, जगातदार सर, की कॉम्प्युटरवरची पत्रिका ही खरी नसते कधी. पत्रिका आहे ती, पण त्यातनं रिडिंग परफेक्ट नाही करता येत. कारण हाताने लिहिलेली पत्रिका, तयार केलेली पत्रिका ही पंचांग बघून त्या वेळेनुसार काळ बघायला लागतात मधले, हे आता सांगणार नाही मी, कारण जे ज्योतिषशास्त्र सांगतात त्यांना हे माहिती असेल मधले काळ कुठले असतात. ते जर त्यांनी सांगितले तर मी म्हणून खरा ज्योतिषशास्त्रातला तज्ज्ञ माणूस. मग आरती घाटपांडे पण मला सांगायच्या मॅडम, पण आम्ही कधी कॉम्प्युटरच्या नादी लागलो नाही त्या काळात. की कॉम्प्युटर घ्यावा, मग त्यातनं पत्रिका काढून लोकांना द्याव्या, असं कधी केलं नाही. त्यानंतर मग पुढे मी मदा भटांकडे गेलो. म्हणजे आज म्हणजे मी ज्यांच्यामुळे गेलो तो मुंबईतला टॉपचा ज्योतिषशास्त्रवाला आहे मुंबईमध्ये. तर त्यांनी मला एकदा सांगितलं की अरे आपण जाऊया सर, म्हणजे जगातल्या सरांकडे तू शिकलाच आहेस, पण आपण मदांकडे जाऊ, कारण ते पण मानतात त्यांना, तर जाऊ आपण चल. आम्ही मदांकडे गेलो, मदांना विचारलं, मदांनी आम्हाला शिकवलं. ज्योतिषशास्त्र शिकवणं आपण काय करतो, ऐकतो फक्त आणि मग परीक्षा देतो, परीक्षेत पास झालो की झालं, मला एक डिग्री मिळाली, मला हे मिळालं, असं नाही आहे ते. सगळीच पहिली येणारी मुलं पुढे मोठी होतात असं नाही. मला असं म्हणायचं त्याच्यात की सर जेव्हा सांगत असतात, म्हणजे जगांतर सर किंवा आरती घाटपांडे किंवा वदा मदा, तर ते त्यातले बारकावे सांगण्याची पद्धत त्यांची फार वेगळी होती. लोकांनी कधी ऐकलंच नाही होते. म्हणजे माझ्याबरोबर जे होते शिकायला, आज त्यातले एक दोन जणच भविष्य सांगतात, बाकी कोणी नाही सांगत. आणि मदांबरोबर जो मी होतो तो मुंबईतला जो माझा, मी म्हणले खूप मोठं नाव आहे त्याचं, मी नाव नाही घेत त्याचं, पण खूपच मोठा आहे तो. आणि मदांकडे आम्ही शिकलो. मदांनी इतके बारकावे सांगितले आम्हाला, सरांनी जसं सांगितले जगांतर सरांनी सेम. त्यामुळे पत्रिका आमची चुकली नाही कधी. हाताने लिहायची पत्रिका सवय लागली आम्हाला. नाहीतर आज 35 वर्षामध्ये मी खूप मोठा धंदा करू शकलो असतो. एक 10-12 कॉम्प्युटर घेतले असते, दत्तपत्रिका काढत बसलो असतो, तर लोकांना देत बसलो असतो. पण तसं केलं नाही, त्यांना आवडायचं नाही, त्यामुळे मी कधी ते केलं नाही. पण हाताने लिहिलेली पत्रिका ही केव्हाही चांगली. पत्रिका लिहिताना म्हणजे मला हे माहीत नव्हतं, पण पत्रिका जो लिहितो माणूस, त्या माणसाला एक श्लोक माहिती असणं फार आवश्यक आहे. आहे मंत्र, तो सांगत नाही मी आता. तो मंत्र किंजवडेकर शास्त्रींनी, म्हणजे पूर्वी जोगेश्वरीच्या बोळामध्ये वेदपाठ शाळा होती, त्या वेदपाठ शाळेमध्ये मी, श्रीकांत नवरे, गणेश नवरे अशा आम्ही बरेच जण शिकायला त्यांच्याकडे जायचो. त्यांच्याकडे पुरुषसूक्त, स्त्रीसूक्त अशा बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो. पण एकदा असाच विषय निघाला असताना, कारण ते दशग्रंथी होते, एकदा असाच विषय निघाला असताना ते असं पटकन बोलले की पत्रिका लिहिताना तो एक मंत्र येतो म्हणा तुम्ही, म्हणजे त्या पत्रिकेतले दोष तुम्हाला लागत नाही. त्यामुळे पत्रिका बघताना मी कोणाचीही पत्रिका बघताना मी तो मंत्र म्हणतो आणि मग पत्रिका बघतो. त्यामुळे मला कोणाचे दोष लागायचं काही कारणच नाही. पण अशा गोष्टी खूप आहेत. कोणी कशावर विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा मनाचा प्रश्न आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने तसं करावं. घरामध्ये मोगरा असावा का? का नाही असू? चाफ्याचं झाड असावा का? का नाही असू? उलट आपल्याकडे पूर्वी म्हणजे केशरी रंग हा घरात आणायचा. आता लोक फार बोलतात की झेंडूचं फूल, एका पिक्चरमध्ये त्याचं फार मोठं विश्लेषण झालं की झेंडूचं फूल फूल असून ते फूल का नाही? म्हणजे अशा तऱ्हेचे प्रश्न खूप विचित्र आहेत. ते माहिती असणं फार आवश्यक आहे. आणि तशी माणसं होती. आज आपण त्या समोरच्या माणसांना बोलूनच देत नाही हो काही. म्हणजे ती माणसं बोलायला लागली की आपण काहीतरी वेगळं त्यांना सांगायला जातो. वदांनाही कधी चाललं नाही, इव्हन जगातर सरांना पण चालत नाही. पण जगातर सर आता खूप शांत झाले. माझ्या वेळेचे जगातर सर आणि आत्ताचे जगातर सर यात जमीन आसमानाचा फरक. घाटपांडे मॅडम पण, आरती घाटपांडे मॅडम पण तशाच होत्या. त्यांच्यामध्ये बोललेलं त्यांना चालायचं नाही, पण आता घेतात ऐकून त्या. वदांना तर नाहीच. वदा सरळ सांगायचे, तुला बोलायचंय तर तू घरी जा, तिकडे भाषण कर, माझ्याकडे नको. मदा पण तशीच होती. पण इतकं सुंदर शिकवणं आजकाल कुठे हो. म्हणजे घरामध्ये मला भरपूर पैसा पाहिजे, त्यासाठी काय करू? कर्तृत्व, तू काहीतरी कर ना लाईफमध्ये, आयुष्यात काहीतरी कर, हेच तुला नक्की मिळेल. म्हणजे परवा मी एका कार्यक्रमात गेलो होतो, तिथे एक हॉटेलवाला होता, त्याचं हॉटेल 9 वेळेला बंद पडलं. मला इतकं आश्चर्य वाटलं. मुंबईच्या 9 वेळा त्याचं हॉटेल बंद पडलं मोठं. दहाव्यांदा त्यांनी परत उभं केलं आणि आता तो टॉपचा हॉटेलवाला आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की भविष्यावर अवलंबून न राहता जिद्द पण पाहिजे. अंधश्रद्धा नका ठेवू हो कशावर, श्रद्धा ठेवा, अंध नको.
श्रद्धा केव्हाही चांगली. आणि मग त्याच्यातनं काही निर्माण करता येतं बघा. भरपूर काही करण्यासारखं आहे आयुष्यामध्ये, आपल्याला खूप काही करण्यासारखं आहे. तुम्ही मला प्रत्यक्ष भेटत जा. मला असे प्रश्न कशावर तरी टाकून विचारण्यापेक्षा तुम्ही मला समोर भेटा. मी अगदी यथासांग छानपैकी सगळ्यांना भेटतो, सगळ्यांशी व्यवस्थित गप्पा मारतो. म्हणजे जे पूर्वीचे लोक येऊन गेले त्यांना तुम्ही विचारा की मी अतिशय स्पष्ट बोलतो, आतलं बाहेरचं काही नाही. आणि आमचे गुरु तसेच आहेत, आतलं बाहेरचं काही नाही. जे गुरूंनी शिकवलं तसंच आपण पुन्हा चालू ठेवायचं. आपली अक्कल वापरायची नाही. आपल्याला आधी अक्कल आहे कुठे, गुरूंनी दिलं तेच आपण करतोय. हे सगळं जे आहे ते गुरुमुळे आहे. त्यामुळे ज्योतिषशास्त्र काय का कुठलंही शास्त्र काय, आता हेमाताई साने त्यांच्याबरोबर मी वनस्पतीशास्त्र शिकलो होते, म्हणजे इतकं अफाट, म्हणजे काय बोलणार या लोकांना, म्हणजे ही लोकं निर्माण कशी झाली खूपच. आणि अशा सगळ्या मोठ्या बुद्धाचार्य लोकांच्या बरोबर मी काम केलं, त्यामुळे त्यांचं ज्ञान जे मला मिळालं आहे ते इतकं प्रगल्भ आणि अतिशय बारीक मिळालं आहे. कारण ऐकून घ्यायची सवय, बोलायची सवय. आत्ता बोलायला लागलो मी, त्यांनी बोलतच नव्हतं, फक्त ऐकूनच घ्यायचो. पण ती बाई म्हणजे असं चालता चालता, जसे माझे गुरु होते ते पण चालता चालता असं सगळं बोलायचं. एवढी ज्ञानी माणसं. आयुष्यात तुम्ही काहीतरी एम ठेवा आणि करावं. सारखं ज्योतिषशास्त्र, हे उपाय तो उपाय, अमुक तमुक हे न करता काहीतरी कर्तृत्व करा. आणि तुम्हाला मार्ग नाही सापडला तर माझ्याकडे नक्की या, मी तुम्हाला नक्की मार्ग दाखवेन. आणि व्यवस्थित आजपर्यंत जेवढे माझ्याकडे आले सगळ्यांचं छान झालं. तुम्ही नक्की या, तुम्हाला मी व्यवस्थित मार्गदर्शन देईन. प्रश्न विचारण्यापेक्षा समोर या माझ्या, ते प्रश्न समोर मला विचारा, म्हणजे मला व्यवस्थित उत्तर देतो. याच्यावर मी तुम्हाला काय सांगणार, तुम्ही काय करणार, विसरून जाल तुम्ही. तुम्ही समोर आलात, तुम्ही बोलले. तर यावेळेला प्रश्न विचारताना 10 वेळा विचार करा. आधी सगळे माझे यूट्यूब्स बघा, त्यात सगळं लिहिलेलं आहे मी, काही शिल्लक ठेवलेलं नाही. ते बघा, त्यातनं काय उरलं असेल ते मला विचारा. आता चाफ्याचे जे प्रकार आहेत, तर चाफ्याच्या प्रकाराचा व्हिडिओ राहिला आहे, अतिशय सुंदर तो प्रकार आहे, तो पुढच्या वेळेला मी करून देणार आहे तुम्हाला. त्याचा उपयोग तुम्हाला घरामध्ये काय करता येईल. चाफा म्हणजे पिवळा चाफा, झेंडूचं पिवळं फुल, शेवंतीचं पिवळं फुल, ही जी पिवळी फुले आहेत ना, या पिवळ्या फुलांचं खूप मोठं काम आहे घरात. विशेषतः हळकुंड, त्याचं भरपूर काम घरामध्ये मोठं आहे. हे सगळे जे विषय आहेत ना, या सगळ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेतो.
तोपर्यंत बघा आपण काय करायचं ते.